गारगाव.
मग विचारणार आहे, विचारणार
का
दीदी कुठे गेली?
ती आता गेली ना एवढ्यात, म्हणून ती गारगावला गेली.
दीदी कुठं गेली? दीदी कुठं गेली?
हॅलो, दीदी कुठे गेली?
कुत्रा भुकतो. चमकत आहे.
विचार ना.
ना दादा.
काल्या, बाबू कुठे गेला?
दीदी दीदी
काल्या, दीदी कुठं गेली? काल्या, तन्वी कुठं गेली?
गारगावला गेली.
काल्या.
गारगावला
काल्या, तन्वी कुठं गेली?
गारगावला.
काल्या, तन्वी कुठं गेली?
सांग, वाड्याला गेली, वाड्याला.
बाबा ये.
बाबा आले, बाबा ये.
बाबा कुठे आहेत रे?
काकू काय येतो मग? चल चल माझ्या बरोबर, चल चल माझ्या बरोबर, चल चल आपण जाऊ, चल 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 ना.
कुठं सांगतो?
गारगावला गारगावला.
तू पाणी पितो का रे कालू? पाणी पितो का? हो. खाऊ खातो का?
थकलो मी इथं बसून.
खाऊ खातो कालू?
मगासपासून बोलतो तो. हा ये
आवाज येतो.
मोबाईल नाही वाटत.
हा हा.
आपल्या इथं मजा नाही होत होते.
अजून बोल.
काकू कुठे? काकू कुठे?
काल्या, ए काल्या, काकू
काकू
घे ना.
आले, जातो बरोबर काकूच्या बरोबर?
येतो का?
नको, चल ना जेवायला जाऊ, चल. अरे चल ना.
परतूला परतूला
नाही नको, जेवायला चल.
परत सांगतो.
परतू सांगतो तो.
परतू कुठे? परतू नाही.
परतू कुठे गेली रे काल्या? परतू कुठे गेली? हा,
कुठे आहे? घरात. बाजार जाती. परतू कुठे आहे घरात? जे काय करते? कपडे शिवते. हा, परतू काय करते?
तन्वी कपडे
कपडे शिवते. न न तू येतो? चल ये, काकू चालले आम्ही. Bye bye bye
येतो का? येतो आमच्या बरोबर?
bye bye.
कालू,
बोलून बोलून घसा सुकला त्याच्या ना रे.
कालू येतो का?